दिवसाची सुरुवात चांगल्या विचाराने केली तर संपूर्ण दिवस प्रेरणादायी जातो. याचा अर्थ असा आहे की जर तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात प्रेरणादायी सुविचाराने केली तर नक्कीच तुम्ही दिवसभर त्याच प्रेरणेनुसार काम कराल. यामुळे तुमचा दिवस चांगला जाईलच, शिवाय तुम्हाला चांगले काम करण्याची खूप प्रेरणा मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही खास तुमच्यासाठी काही सुंदर विचार घेऊन आलो आहोत, ज्यामुळे तुमचे सकाळी मन प्रसन्न होईल. तुम्ही हे सर्व चांगले विचार काळजीपूर्वक ऐका आणि ते तुमच्या जीवनात आत्मसात करा. चला सुरू करूया. पण मित्रांनो, तुम्ही ह्या चॅनेलमध्ये नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला सुरू करूया. असे काही प्रेरणादायी सुविचार जे तुमचे मन प्रसन्न करतील. आयुष्यात कधीच कोणालाही कमी लेखू नका, कारण समुद्रात काहीही बुडू शकते, पण तेलाचा एक थेंब कधीही बुडत नाही. श्रीमंती वाऱ्यासारखी क्षणात निघून जाते, परंतु कायम आपल्यासोबत राहणारी गोष्ट म्हणजे आपले अद्वितीय व्यक्तिमत्व. भविष्यातील यशाचा अंदाज घ्यायचा असेल तर ते घडवण्याचा मार्ग स्वतः तयार करा. जगात कोट्यवधी लोक आहेत, त्यातील एखाद्याच्या नकारात्मक मताने आपण आपल्या ध्येयावरून भरकटणार आहोत का? नेहमी सत्याच्या मार्गावर चालत राहा, कारण वेळ आपल्या पाठीशी उभी राहील. यश मिळवण्यासाठी कधीही शॉर्टकट नसतो, कठोर मेहनतच त्याचा मार्ग असतो. ध्येयाच्या दिशेने वाटचाल करताना मागे फिरण्याचा विचारही करू नका, कारण जे अंतर तुम्ही मागे जाल तेवढ्याच अंतरावर तुमचे उद्दिष्ट असते. त्रास देणारे त्रास देतच राहतील, बोलणारे बोलतच राहतील, परंतु आपली परिस्थिती आपल्यालाच माहीत असते, म्हणून त्यातून कसा मार्ग काढायचा हे आपलं आपणच ठरवायचं. जीवनात आपण किती वेळा अपयशी ठरलो हे महत्त्वाचे नाही, कारण आपला जन्म विजयासाठीच झाला आहे. जीवन जेव्हा आनंद देईल तेव्हा ते चांगल्या कर्माचे फळ आहे असे समजा, आणि जेव्हा दुःख देईल तेव्हा अधिक चांगले कर्म करण्याची वेळ आली आहे असे माना. अयोग्य लोक जेव्हा आपली निंदा करतात तेव्हा निराश होऊ नका. तुकोबाराय म्हणतात, ढेकणाशी बाज घर उतार चढ केवढे. ढेकणाला पलंगच किल्ल्यासारखा वाटतो आणि तो त्यातच चढ उतार करण्यात व्यस्त असतो. अशा संकुचित विचारांच्या लोकांकडे दुर्लक्ष करा. इतरांशी कधी कधी खोटे बोलणे शक्य असले तरी स्वतःशी नेहमी प्रामाणिक राहा. जीवनात काही साध्य करायचे असेल तर परिश्रमांना आपलेसे करा. रागाच्या भरात चुकीचे बोलू नका. मनस्थिती सुधारेल, पण उच्चारलेले शब्द परत येत नाहीत. जीवन आनंद देईल तेव्हा जाणावे की ते सत्कर्माचे फळ आहे, आणि दुःख देईल तेव्हा समजावे की अधिक चांगले कर्म करण्याची संधी आहे. स्वप्ने नवसाने पूर्ण होत नाहीत, त्यासाठी अथक परिश्रमांची आवश्यकता असते. जे लोक वेगळे विचार करतात ते इतिहास घडवतात आणि बुद्धिमान लोक त्यांच्याबद्दल वाचन करतात. शैक्षणिक जीवनात कष्ट करा, जेणेकरून आयुष्यभर आरामात जगता येईल. आजचा आराम भविष्यातील कष्टांना आमंत्रण देतो. आपल्या प्रतिमेची काळजी घ्या, कारण ती तुमच्या वयापेक्षा अधिक काळ टिकते. ते ज्ञान निरुपयोगी आहे जे समाजाच्या हितासाठी नाही. स्वतःचे अस्तित्व सिद्ध केल्याशिवाय तुमच्या उपस्थितीची दखल घेतली जात नाही. एक गोष्ट पहिल्यांदा लक्षात ठेवा, कुठलंही काम कधीच कमीपणाचे नसते. जी माणस कामाची लाज बाळगतात, यशही त्यांच्या जवळ यायला सतत लाजत असते. टीकाकारांचा आदर करा, कारण ते तुमच्या अनुपस्थितीतही तुमचे नाव चर्चेत ठेवतात. संस्कारांपेक्षा मोठा वारसा नाही आणि प्रामाणिकतेपेक्षा मोठा ठेवा नाही. मूर्खांच्या स्तुतीपेक्षा शहाण्यांची तिरस्कारयुक्त टीका अधिक उपयुक्त. जगातील प्रत्येकाकडे 24 तासच असतात. यशस्वी होण्यासाठी त्याचा योग्य वापर शिकावा लागतो. आव्हाने टाळता येत नाहीत, त्यांचा सामना करा किंवा हार मानू नका. तुमच्या समस्यांचे समाधान तुमच्याजवळच आहे, इतरांकडे फक्त सूचना असतात. जे लोक तुमची परीक्षा पाहतात त्यांना उत्तर देण्याची क्षमता स्वतःजवळ ठेवा. चुका झाल्यास त्यापासून पळू नका, त्या सुधारल्यासच आयुष्यात प्रगती होईल. नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला खाली खेचणारे लोक नेहमीच तुमच्यापेक्षा खालच्या स्तरावर असतात. कोणी फसवले याचे दुःख तात्पुरते असते, परंतु आपण कोणाला फसवले नाही याचा आनंद दीर्घकाळ टिकतो. तणाव तितकाच घ्या जितका गरजेपुरता असेल, इतका नाही की संपूर्ण आयुष्याचे वाटोळे होईल. सांभाळून चला, कारण कौतुकाच्या पुलाखाली मतलबाची नदी वाहत असते. स्वतःची वाट स्वतःच बनवा, कारण इथे लोक वाट दाखवायला नाही, वाट लावायला बसलेत. नात्याचा कधीही गैरवापर करू नका. चांगली माणसं आयुष्यात पुन्हा पुन्हा येत नाहीत. नशिबापेक्षा कर्तृत्वावर जास्त विश्वास असावा, कारण उद्या येणारी वेळ आपल्या नशिबामुळे नाही तर कर्तृत्वामुळे येते. दगडात एक कमी आहे की तो कधी वितळत नाही, पण एक चांगलेपणा आहे की तो कधी बदलत नाही. गरुडासारखे उंच जायचे असेल तर चिमणी कावळाची सोबत सोडावी लागते. पांढऱ्या शुभ्र्या कपड्यातील बेईमानीपेक्षा मळलेल्या कपड्यातील इमानदारीचा रंग रुबाबदार असतो. माणसाला आपल्या ध्येयात यशस्वी होण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. क्षमतेपेक्षा जास्त धावल की दम लागतो आणि क्षमतेपेक्षा जास्त धावायला पण दमच लागतो. तुम्ही कितीही गुणी असला तरी प्रयत्न आणि अभ्यासाशिवाय सर्व काही व्यर्थ आहे. ज्यांच्याकडे एकट्याने चालण्याचे धैर्य आहे त्यांच्या मागे एक दिवस काफिला असतो. संघर्ष कधीच संपत नाही, त्याच्याशी रोज दोन दोन हात करणे आवश्यक आहे. नेहमीच लहान बनून राहा. प्रत्येकजण तुमच्याबरोबर बसू शकतो आणि इतके मोठे व्हा की जेव्हा आपण उठाल तेव्हा कोणीही बसलेले नसेल. फसवणूक केली तर आज नाही तर उद्या तुमची फसवणूक होईल. जर तुम्ही आयुष्य सत्याने जगलात तर त्यामुळे तुम्हाला प्रत्येक क्षणी आनंद मिळेल.
ध्येय सापडले नाही तर मार्ग बदला, कारण झाडे मुळे नव्हे तर पाने बदलतात. दुहेरी अवतरण चिन्ह. त्यांना काय वाटेल, ह्यांना काय वाटेल, जग काय विचार करेल, त्यापेक्षा वरचढ होऊन विचार करा. आयुष्य हे उन्नतीचे दुसरे नाव असेल. दुहेरी अवतरण चिन्ह. आपण काही करण्यास घाबरत असाल तर ते लक्षात ठेवा, आपले कार्य खरोखर धैर्याने भरलेले आहे. आपल्या ध्येयाच्या मागे धावत रहा, कारण जर आज नाही तर कधी नाही. लोका काही वेळा लक्ष घालतील, फक्त थांबू नका. तुमचे टप्पा कधीतरी येईल. मान्य आहे की वाईट वेळ सांगून येत नाही, पण जेव्हा कधी येते काहीतरी शिकवून नक्कीच जाते. जो मैदानात हरतो तो पुन्हा जिंकू शकतो, परंतु मनातून हरणारा माणूस कधीही जिंकू शकत नाही. कोणाच्या पुढे पुढे करून यशस्वी होण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या पायावर यशस्वी होण्यासाठी मनातून ठरवणे चांगले. आपले ध्येय योग्य असल्यास अपयश तुम्हाला थांबवण्याऐवजी पुढे जाण्यासाठी हिंमत देईल. शहाणा माणूस तो नाही जो विटाचे उत्तर दगडाने देतो, शहाणा व्यक्ती तर तो आहे जो त्या फेकलेल्या विटापासून स्वतःचे घर बनवतो. कपड्यांचा सुगंध वास यात काही मोठी गोष्ट नाही. आपल्या चरित्र्याचा जेव्हा सुगंध पसरतो तेव्हा मजा येते. एकदा पडल्यावर हार मानली तर तुमच्या आयुष्यात कधीही यश मिळू शकत नाही. दुहेरी अवतरण चिन्ह. पुस्तक असो की आयुष्य, शेवटपर्यंत संयम ठेवायचा असतो, कारण गोष्टी शेवटच्या पानात सुद्धा बदलू शकते. कम्फर्ट झोनमधून बाहेर जा. जेव्हा आपण काहीतरी नवीन करून पाहण्यासाठी तयार असाल तेव्हाच आपण पुढे जाऊ शकता. ज्याला वेळेची किंमत कळते, समाजात त्याला मान मिळतो. जीवनात सर्वात मोठा आनंद म्हणजे आपण करू शकत नाही असे लोक म्हणतात ते कार्य करणे होय. माणूस आयुष्यात तितके मोठे काम करू शकतो जितकी तो कल्पना करू शकतो. ध्येय कितीही उंच असले तरी मार्ग नेहमी पायाखाली असतो. जुन्या पानांची पतझड झाल्याशिवाय नवीन पाने झाडावर येत नाहीत, त्याचप्रकारे मानवाचे चांगले दिवस त्रास आणि त्रास सहन केल्याशिवाय येत नाहीत. देवासमोर केवळ प्रार्थनाच करू नका तर ध्यानही करा. प्रार्थनेत आपण देवाशी बोलतो तर ध्यानात देव आपल्याशी संवाद करतो. जर आयुष्यात काही वाईट वेळ आली नसेल तर मग आपल्यामध्ये लपलेले परके आणि गैरामध्ये दडलेले आपले लोक कधीही ओळखू शकणार नाहीत. वेळेचा सदुपयोग करायला शिका, कारण जगातील बहुतेक यशस्वी लोकांनी त्याचा वापर केला आहे. कुणालाही चांगलं किंवा वाईट म्हणण्याआधी विचार करा की जर कुणी तुम्हाला तेच शब्द बोलले तर तुम्हाला कसं वाटेल. वाईट करण्याची सुरुवात आहे. प्रत्येक घरात मनुष्य जन्माला येतो, पण कुठेतरी माणुसकी जन्म घेते. संपूर्ण जगात दैवानी फक्त माणसामध्ये हसण्याची गुण दिले आहे.
ही गुणवत्ता गमावू नका. प्रामाणिकपणा ही फार महाग गोष्ट आहे. कुठल्याही फालतू माणसाकडून ती मिळण्याची अपेक्षा करू नका. वेळ आपला आहे. हवे असल्यास सोनं करा आणि हवं असल्यास झोपेत घाला. स्वप्ने मिळविण्यासाठी हुशार नाही, वेडे व्हावे लागते. मेहनत नावाचा मित्र सोबत असला की अपयश नावाच्या शत्रूची भीती वाटत नाही. यशासाठी कोणतीही वेळीसाठी थांबू नका, त्याऐवजी आपला सर्व वेळ खास बनवा. दुहेरी अवतरण चिन्ह. जरी आपण कपडे घालण्यात निष्काळजी राहिलात तरी चालेल, पण तुमचा आत्मा तंदुरुस्त ठेवा. दुहेरी अवतरण चिन्ह. ज्या दिवशी आपली थोडीही प्रगती झाली नाही, तो दिवस फुकट गेला असं समजा. मनावर काबू ठेवणे म्हणजे मनुष्याचा विकास आणि मनुष्यावर मनाचे वर्चस्व असणे म्हणजे विनाश होय. कला अशी हवी की एकाच वेळी लाखांशी बोलू शकेल. शिकणे हा प्रेक्षकांचा खेळ नाही. कठोर परिश्रमाला पर्याय नाही. तुम्ही यशापेक्षा अपयशापासून बरेच काही शिकता. जीवनात जोखीम घेण्यास कधीही घाबरू नका. जर तुम्ही जिंकलात किंवा हरलात तर तुम्ही शिकाल. इतिहास सांगतो की काल सुख होतं, विज्ञान सांगतं की उद्या सुख असेल, पण माणुसकी सांगते की जर मन खरं असेल आणि हृदय चांगलं असेल तर दररोज सुख आहे. जीवनाच्या बँकेत जेव्हा पुण्याईचा बॅलेन्स कमी होतं तेव्हा सुखाचे चेक बाउन्स होतात. कुणालाही जिंकायचं असेल तर प्रेमाने जिंका. आपल्याला नेहमी सकारात्मक दिशेने घेऊन जातात. प्रेरणादायक विचार, प्रेरणादायक कोट्स वाचून आपले मन सकारात्मक राहते. याने प्रेरणादायक अनमोल विचारांचा संग्रह दिला आहे, जो आपली प्रत्येक सकाळ ऊर्जावान आणि सकारात्मक बनवेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय महान व्यक्ती सुविचार मराठीमध्ये. स्वातंत्र्य हे वरदान आहे जे प्रत्येकास प्राप्त करण्याचा अधिकार आहे. छत्रपती शिवाजी महाराज. मी स्त्री व्हावे की पुरुष, काळा की गोरा, माझ्या शरीराची ठेवण, सर्व अवयव ठीकठाक असणे हे देखील माझ्या हाती नव्हते. मात्र जे काही मिळाले त्याची निगा राखणे, योग्य ती काळजी घेणे हे माझ्या हाती आहे. संत ज्ञानेश्वर. सक्रिय व्हा, जिम्मेदारी घ्या, त्या गोष्टींवर काम करा ज्यावर तुम्हाला विश्वास आहे. जर असे तुम्ही करत नसाल तर तुम्ही तुमचे भाग्य दुसऱ्याच्या हवाली समर्पित करत आहात. Doctor APJ Abdul Kalam. स्वतःचा विकास करा. ध्यानात ठेवा, गती आणि वाढ हीच जिवंतपणाची लक्षणे आहेत. स्वामी विवेकानंद. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपले शत्रू ज्याचे शत्रू असतील तोच आपला खरा मित्र होय. अब्राहम लिंकन. आज आपण अशा देशांत राहतो जिथे खूप लोक संसाधनांच्या अभावाचा सामना करत आहेत.
आपण आपली प्रतिष्ठा जपण्यासाठी खूप ऑर्डर करतो. इतरांना पार्टी देण्यासाठी खूपसे अन्न नष्ट करतो. लग्नात किंवा इतर कार्यक्रमात आपण खूप अन्न नष्ट करतो. रतन टाटा, एक गर्विष्ठ व्यक्तीच सर्वात संशयवादी असते. प्रेमचंद, व्यक्तींना चिरडून ते विचारांना मारू शकत नाहीत. भगतसिंह, बालपण म्हणजे साधेपणा. मुलांच्या दृष्टिकोनातून जगाकडे पहा, ते खूप सुंदर आहे. कैलाश सत्यार्थी, प्रसन्नता आणि नैतिक कर्तव्य पूर्णपणे एकमेकांशी संबंधित आहे. जॉर्ज वॉशिंग्टन, जर तुम्ही तुमचे स्वप्न साकारत नसाल तर तुम्हाला दुसरे कोणीतरी त्यांचे स्वप्न साकार करण्यास कामावर ठेवेल. धीरूभाई अंबानी. आपण बदलाची सुरुवात आपले घर, परिसर, वस्त्या, गावे आणि शाळा यापासून प्रारंभ करू शकतो. किरण बेदी, शिकण्याची भूक बाळगा, काहीतरी करून दाखवायला वेड्यासारखं धडपडा. स्टीव्ह जॉब्स, मी विशिष्ट प्रदेशाचा, देशाचा ही भावना गळून पडण्यासाठी ताऱ्यांकडे बघा, कारण तेव्हा तुम्ही एका अवकाशाचे झालेले असता. कल्पना चावला, तुमच्या यशाने त्यांना मारून टाका आणि तुमच्या हास्याने त्यांना दफन करा. अर्नोल्ड श्वार्झनेगर, लोकांना असत्य आणि हिंसाचाराद्वारे कधीच खरी लोकशाही किंवा स्वराज्य मिळू शकत नाही. लाल बहादूर शास्त्री, आपल्याला देव शोधण्याची गरज आहे आणि तो आवाज आणि अस्वस्थतेत सापडला नाही. देव शांततेचा मित्र आहे. निसर्ग कसे पहा, झाडं, फुले, गवत शांततेत कसे वाढतात, तारे, चंद्र आणि सूर्य पहा, ते शांततेत कसे फिरतात. आपल्या आत्म्यांना स्पर्श करण्यास सक्षम होण्यासाठी आपल्याला मौनाची आवश्यकता आहे. दुहेरी अवतरण चिन्ह. मदर टेरेसा, समाधान हे गरिबांना श्रीमंत बनवते तर असमाधान हे मोठा श्रीमंत माणसाला गरीब बनवते. बेंजामिन फ्रँकलिन, आपण ज्याबद्दल उत्साही आहात असे काहीतरी शोधा. मार्क झुकरबर्ग, एखाद्या व्यक्ती एखाद्या कल्पनेसाठी मरतो, परंतु ती कल्पना त्याच्या मृत्यूनंतर 1000 जिवंती देईल. सुभाषचंद्र बोस, ज्याने कधीही चूक केली नाही त्याने कधीही नवीन काहीही करण्याचा प्रयत्न केला नाही. दुहेरी अवतरण चिन्ह. अल्बर्ट आईन्स्टाईन, जर एखादी गोष्ट खूप महत्त्वाची असेल तर जरी गोष्टी आपल्याविरुद्ध असतील तरीही आपण त्या केल्या पाहिजेत. इलोन मास्क, नेहमीच दुसरे कोणीतरी तुमचा बचाव करायला आणि तुमच्या समस्या सोडवायला येणार नाही. तुमचा बचाव तुम्हालाच करायचा आहे, तुमच्या समस्या तुम्हालाच सोडवायच्या आहेत. तुमचा रस्ता तुम्हालाच स्वतःलाच चालायचा आहे. गौतम बुद्ध, तुमच्या मनातील तुमचे किंवा दुसऱ्या कुणाचे एखादे गुपित कधीही कुणालाही सांगू नका, अगदी मित्रालाही नाही. तो कधीतरी ते गुपित इतरांजवळ उघडे करणारच. गुपित त्यालाच म्हणतात जे आपण कुणालाच सांगत नाही. आपण स्वतःच आपले गुपित इतरांना सांगण्यापासून स्वतःला रोखू शकत नाही तर इतर कुणी आपले गुपित लपवून ठेवेल अशी अपेक्षा करणे मूर्खपणाचे नाही काय? चाणक्य.
जोपर्यंत आपण लोकांना प्रेरणा देत नाही तोपर्यंत आपल्याला निकाल मिळणार नाहीत. लादणे आपल्याला कधीच निकाल देत नाही. प्रेरणा आपल्याला नेहमीच परिणाम देईल. दुहेरी अवतरण चिन्ह. नरेंद्र मोदी. चुका स्वीकारण्याचे धैर्य असल्यास नेहमीच क्षमा केली जाऊ शकते. ब्रूस ली. ज्यांना मित्र नसतील त्यांनी ते मिळवावेत, ज्यांना मित्र असतील त्यांनी ते जपावेत. मित्रांशिवाय जगण्याची वेळ शत्रुवारही येऊ नये. प्राचार्य शिवाजीराव भोसले. आत्मा अमर असतो, त्याला अग्नी, शस्त्र आणि काळ सुद्धा नष्ट करू शकत नाहीत. श्रीकृष्ण. बदला घेण्याची भावना ही मानवजातीची नैसर्गिक भावना आहे. महाभारत. मराठा तितुका मिळवावा, आपुला महाराष्ट्रधर्म वाढवावा. समर्थ रामदास. स्वतःच्या नजरेमध्ये स्वतःला महान समजा, हे जग आपोआप तुम्हाला महान समजेल. संदीप माहेश्वरी. ज्या दिवशी तुम्ही हसला नाहीत तो दिवस फुकट गेला असे समजा. चार्ली चॅपलिन. मैत्रीचे धागे कोळ्यापेक्षाही बारीक असतात, पण लोखंडाच्या तारेपेक्षाही मजबूत असतात. तुटले तर श्वासानेही तुटतील, नाहीतर वज्राघातेनेही तुटणार नाहीत. वसंत काळे. ज्याच्याकडे काही नाही त्याला कशाची भीती नसते. थॉमस फुला. एखाद्याची सर्वात मोठी चूक म्हणजे त्याचे वास्तविक स्वरूप ओळखणे नाही, आणि केवळ आत्मज्ञान आत्मसात केल्याने ते सुधारले जाऊ शकते. भगवान महावीर. शिक्षण हेच परिवर्तनाचे साधन आहे. सावित्रीबाई फुले. आपण फक्त भविष्याबद्दल विचार करत राहिल्यास आपण आपले वर्तमान गमावाल. गुरु गोविंद सिंह. जे स्वतःसाठी जगतात ते मरतात, जे समाजासाठी मरतात ते जिवंत राहतात. अण्णा हजारे. आधुनिक मनुष्याची सगळ्यात मोठी समस्या म्हणजे तो निसर्गापासून दूर गेला आहे आणि त्यामुळेच तो परमात्म्यापासून सुद्धा दूर गेला आहे, कारण निसर्गातच आपल्याला परमेश्वराची प्रथम झलक प्राप्त होत असते. ओशो. कधीही हार मानू नका. आजचा दिवस खडतर आहे, उद्या हा दिवस आणखीनच वाईट होईल, परंतु परवाचा दिवस हा प्रकाशाची पहाट असेल. जॅक मा. एक पुस्तक, एक पेन, एक मूल आणि शिक्षक जग बदलू शकतात. मलाला युसुफजई. पैशाची खरी शक्ती म्हणजे देणगी देण्याची शक्ती. नारायण मूर्ती. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो एक ओळ सुंदर विचार जीवनावर, शिक्षणावर, यशस्वी होण्यासाठी प्रेरक सुविचार मराठीमध्ये घोषवाक्य. हे सुविचार वन लाईन म्हणजे एका ओळीत शब्दांनी छोटे सुविचार जरी असले तरी या सुविचारातून तुम्हाला खूप प्रेरणा मिळेल. या विचारांमध्ये अशी शक्ती आहे जी आपले जीवन बदलू शकते. मी आपणास हे विचार पुन्हा पुन्हा वाचण्याची विनंती करतो आणि आपण ज्या जागेवर सकाळी उठता पाहत पहिलेच दृश्य दिसावे अशा ठिकाणी सुविचार लिहा जे आपल्यासाठी सर्वात योग्य वाटेल. आणि आपल्या दिवसाची सुरुवात सकारात्मक विचारसरणीने करा. यशाची गुरुकिल्ली म्हणजे स्वतःला ओळखणं. माणसाला संधीशिवाय कार्यक्षमतेला किंमत नाही. सुखासाठी कोणाकडे हात जोडू नका, वेळ वाया जाईल. स्वातंत्र्य म्हणजे संयम, स्वैराचार नव्हे. क्रोधाला लगाम घालण्यासाठी मौनाइतका उत्तम मार्ग दुसरा नाही. विचारवंत होण्यापेक्षा आचारवंत व्हा. शरीराला आकार देणारा कुंभार म्हणजे व्यायाम.
चेहरा हा आपल्या व्यक्तिमत्वाचा आरसा असतो. जो खूपच सुरक्षित आहे तो असुरक्षित आहे. शिक्षण हा मानवाचा तिसरा डोळा आहे. शहाण्याला शब्दांचा मार. विश्वास जरूर ठेवा, पण सावधगिरी ही असू द्या. नेहमी तत्पर रहा. बेसावध आयुष्य जगू नका. समाधानी राहण्यातच आयुष्यातील सर्वात मोठं सुख आहे. टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण अंगी येत नाही. माणसाची चौथी मूलभूत गरज म्हणजे पुस्तक. परिस्थिती सुधारण्यासाठी कृती सुधारा. चांगला माणूस घडवणे हेच शिक्षणाचे खरे ध्येय आहे. आपण जे पेरतो तेच उगवतं. आपण महान गोष्टी करू शकत नाही तर महान मार्गामध्ये लहान गोष्टी. एकदा निघून गेलेली वेळ पुन्हा कधीच परत येऊ शकत नाही. उद्याचं काम आज करा आणि आजचं काम आत्ताच करा. यश मिळवायचं असेल तर स्वतःच स्वतःवर काही बंधन घाला. निर्भयता हेच यशाचे खरे रहस्य आहे. जीवनातील प्रत्येक क्षणी शिकणं म्हणजे शिक्षण. अपयशाने खचू नका, अधिक जिद्दी व्हा. प्रयत्न करत राहा, कारण सुरुवात नेहमी कठीणच असते. शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द ज्याच्या अंगी असते तोच खरा कर्तृत्ववान होय. अचूकता पाहिजे तर सराव महत्वाचा. स्पर्श न करता विद्यार्थ्याला शिक्षा करता येते तोच खरा शिक्षक. सुरुवात कशी झाली यावर बऱ्याच घटनांचा शेवट अवलंबून असतो. आधी सिद्ध व्हा, मग आपोआपच प्रसिद्ध व्हाल. शुद्ध बीजेपोटी फळे रसाळ. प्रामाणिकपणा ही फार महागडी वस्तू आहे. कुठल्याही फालतू माणसाकडून त्याची अपेक्षा करू नका. चांगल्या कामाला मांजरापेक्षा माणसेच जास्त आडवी येतात. गरजेच्या वेळी उपयोगी पडतो तोच खरा मित्र. माणसाला खाली आणणारा गर्वापेक्षा वेगवान मार्ग नाही. जर शांती हवी असेल तर प्रसिद्धीपासून दूर राहा. जगासाठी कुणीही नसलेली व्यक्ती आपल्यासाठी विशेष असते. कुणीही चोरू शकत नाही अशी संपत्ती कमावण्याचा प्रयत्न करा. पूर्णविराम. स्वावलंबी शिक्षण हेच खऱ्या विद्यार्थ्याचे ब्रीद. गरज ही ज्ञानाची जननी आहे. आयुष्यातला खरा आनंद भावनेच्या ओलाव्यात असतो. कठीण रस्तेच तुम्हाला सुंदर ठिकाणी पोहोचवत असतात. खूप हुशारीपेक्षा चिमूटभर विवेक श्रेष्ठ असतो. कोणतीही विद्या, ज्ञान कधीच वाया जात नाही. सौंदर्य हे वस्तूत नसते, पाहणाऱ्याच्या दृष्टीत असते. आवड आणि आत्मविश्वास असेल तर कुठलीही गोष्ट अवघड नाही. चकाकते ते सर्व सोन नसते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.